नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार वडी, पण आपण आळूची वडी बनवणार नाही, कारण श्रावणामध्ये सर्रास आळूची वडी केली जाते. मग काहीतरी वेगळं आणि झटपट पण झालं पाहिजे, तर मग आपण आज वेगळ्या प्रकारची वडी बघणार आहोत. चला तर मग करायला घेऊया.
सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे कोबी. आता हे जे कोबी आहे हे मी बारीक कापून घेणार आहे. तर ते कापण्यासाठी मी जे आपलं ओनियन चॉपर असतं त्याचा वापर करणार आहे. आणि म्हणजे खूप अशी बारीक अशी कोबी कापली जाईल, तर त्याच्यासाठी आधी हे थोडंसं रफली चॉप करून घेते आहे. आणि थोडासा आवाज माझा बदलला आहे कारण खूप सर्दी झाली होती, त्यामुळे मध्यंतरी व्हिडिओसुद्धा आलेली नाही आहे, तर थोडंसं आवाजामध्ये फरक आहे. तर आता ही बारीक आपण कापायची, त्यामुळे मी आधी थोडंसं रफली चॉप करून घेते आणि मग आपल्याला ऑनियन चॉपरमध्ये टाकायचं आहे. तर हे अशा प्रकारे टाकून मी त्याला बारीक करून घेणार आहे. ही वडी जी आहे अतिशय सुंदर टेस्टी लागते आणि झटपटही होते. अगदी तुम्ही नाश्त्याला सॉससोबत टिफिनला मुलांना देऊ शकता. आणि नेहमी एकाच प्रकारची आळूची वडी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशी कोबीची वडीसुद्धा तुम्ही करू शकता. तर हे अशा प्रकारे मी अगदी बारीक करून घेते. मी जवळजवळ ह्याच्यामध्ये एक पूर्ण कोबी घेतलेला आहे, कारण मी थोडंसं जास्त क्वांटिटी बनवते, पण जर तुम्हाला कमी असेल तर कमी टाकायचं. ह्याच्यामध्ये मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत. तर हे जे मी रफली चॉप केलेले कांदे आहेत, अगदी बारीक नाही काढलेत, मी चॉपरमधून नाही काढलेले. याच्यामध्ये थोडंसं खोबरं, जे सुकं खोबरं होतं जे मी ऑलरेडी घरामध्ये ग्राइंड करून ठेवते ते टाकलेलं आहे. बेसन मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे 2 वाटी सध्या. आपल्याला जर लागलं थोडंसं बाइंडिंग कमी वाटलं तर आपण नंतर टाकू शकतो. याच्यामध्ये टाकते मी थोडंसं कुरकुरीतपणा यावा वडीला म्हणून मग भाकरीचं पीठ हे 1.5 चमचा टाकलेलं आहे मी. याच्यामध्ये जाणार आहे मसाला 1.5 चमचा टाकते. हा आपला रोजचा मसाला आहे जो आपण भाजीसाठी वापरतो. हळद अर्धा चमचा टाकलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं पावडर 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा. आणि ह्याच्यामध्ये ना मी चिंचेचा कोळ वापरणार आहे, तर चिंच मी भिजत ठेवली आहे याच्यामध्ये. तसंच आपल्याला याच्यामध्ये गुळही टाकायचं आहे. सो मिक्स व्यवस्थित व्हावं म्हणून गूळ पण मी चिरलेलं होतं, पण मग ते त्याच्यामध्ये थोडेसे खडे असल्यामुळे पाणी त्यात टाकले म्हणजे ते नरम होईल पटकन. आणि ह्याच्यामध्ये जाणार आहे चवीपुरतं मीठ.
आता हे जे सगळे इन्ग्रेडियंट आहेत हे व्यवस्थित आपल्याला घ्यायचे आहेत मिक्स करून, कारण की काय आहे आपण कोबीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे आणि कोबीला ना पाणी सुटतं, तर हळूहळू बघा ह्याच्यामध्ये ना पाणी टाकायचीही गरज लागणार नाही आणि अगदीच लागलं तर अगदी पळीने पाणी टाका, कारण लगेच सैलसर असं बॅटर तयार होतं ते. त्यामुळे कोबीला आता बघा मी हळूहळू असं चुरून चुरून घेतेय, म्हणजे व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचे. प्लस आपल्याकडे आपण चिंचेचा कोळ आणि गुळाचं पाणी टाकणार आहोत, तर ते पाणीसुद्धा त्याच्यामध्ये येणारच आहे. तर मी व्यवस्थित एकदा असं नरम करून घेतलं गुळ आणि आता हे पाणी त्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे गुळाचा गोडवा मिक्स होईल. आता ह्याच्यामध्ये टाकते मी चिंचेचा कोळ. ह्याला सुद्धा आपण कोळ करून घ्यायचा आहे. चिंचेचा जो चोथा आहे तो बाजूला काढायचा आणि बाकीचा रस याच्यामध्ये टाकायचा आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे करून घ्यायचं व्यवस्थित मिक्स. बघा लगेच बाइंड करायला सुरुवात होतीये, कारण ह्याच्यामध्ये अजिबात वरतून पाण्याचा वापर मी केलेला नाहीये, तर त्याच्यातच ती बाइंड होते. तर तसंच व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि जर असं वाटलं की बाइंड किंवा पातळ झालंय थोडंसं, की चिंचेचं पाणी वगैरे टाकल्यामुळे किंवा कोबीला पाणी थोडंसं जास्त सुटलंय वगैरे, तर ह्याच्यामध्ये आपण पीठही ॲड करू शकतो. मला थोडंसं बाइंड कमी वाटतंय म्हणून मी ह्याच्यामध्ये जवळजवळ अजून 3 चमचे मी बेसन टाकलेलं आहे. आता बेसनमध्ये हात माखवायच्या आधी मी काय करते, ज्याच्यामध्ये आपण ही वडी लावणार आहोत तर त्याला मी थोडंसं ऑइल लावते. तेल लावून त्याला थोडंसं आपण ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे खालच्या साईडला वडी चिकटणार नाही. हे ज्याच्यामध्ये मी मोदक वगैरे करते तीच ही थाळी आहे, त्याच्यामध्येच आपण आज वडी लावणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे मिक्स करून. याला आपण लोंढी वडीसुद्धा म्हणू शकतो, ती फक्त कांदा आणि खोबरं टाकून वगैरे करतात. तर ह्याच्यामध्ये मी कोबी ॲड केलेला आहे म्हणून कोबीची वडी, सो लोंढी वडी म्हटलं तरीसुद्धा चालेल. आता बॅटर व्यवस्थित मिक्स झालेला आहे, कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. याचा आपल्याला अशा प्रकारचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मग त्या थाळीमध्ये आपल्याला लावायचे. आता ही जी थाळी आहे ही एकच आहे माझ्याकडे वाफवण्यासाठी, तर मी ह्याच्यामध्ये जेवढं पीठ राहतंय तेवढ्याचे गोळे असे छोटे छोटे बनवून ते तिथे लावून ठेवते आणि मग बाकीचं उरलेलं जे पीठ असेल, समजा एक्स्ट्रा राहिलं तर मग आता मी ते काय करेन, दुसरं एक पातेलं ठेवेन, त्याच्यामध्ये खाली पाणी ठेवेन, चाळण ठेवेन आणि मग त्याच्यावरती ही वडी ठेवेन. तर थोडंसं पीठ माझं उरलेलं आहे तर ती मी वडी साईडला लावते. तर आता हे आपण वाफवून घेण्यासाठी मी घेतलेलं आहे स्टीमर, ज्याच्यामध्ये आपण इडली वगैरे करतो, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाणी भरपूर आणि ह्याच्यावरती पाणी थोडंसं तापून दिलं की मग आपल्याला याच्यामध्ये ती जी आपण वडीची प्लेट तयार केलेली आहे तर ती आपल्याला याच्यामध्ये अलगच ठेवायची आणि याला घ्यायची आहे वाफ. याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं वाफ घ्यावी लागेल, तेव्हा छान असं बेसन शिजून निघेल. आणि मग शिजल्यानंतर आपण त्याचे घेणार आहोत काप करून आणि सुंदर अशी वडी तयार होते, खूप टेस्टी आणि प्लस हेल्दीसुद्धा म्हणता येईल, कारण की याच्यामध्ये कोबी आहे. जनरली कोबीची भाजी मुलं काही खात नाही. तर वडी झालेली आपली तयार, थंड करून द्यायची आणि नंतरच त्याचे काप करायचे आहेत. तर हे थंडसुद्धा झालेली आहे आणि मी याचे काप करून घेते, तुम्हाला दाखवते की वडी कशी झाली आपली. तर ही कच्ची आहे, हे आपल्याला नंतर तळायची सुद्धा आहे. हे बघा, या अशा प्रकारे वडी झाली तयार. याला तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता, कसंही तुम्हाला जसं आवडेल तसं. जर तेलाचा वापर तुम्हाला कमी करायचा असेल तर शॅलो फ्राय करायला खूप सुंदर लागते वडी. अगदी चिंच गूळ याचा जो टेस्ट असतो ना, मस्त लागतो अगदी. तर हे सगळे मी काप करून घेतलेले आहेत आणि हे आपण असेच्या असे डब्यामध्ये भरून 2 दिवस तरी आपण वापरू शकतो. थोडे थोडे घेऊन तळायचे, जेवणाबरोबर छान लागतात. आता हे मी घेते तळून. मी आज डीप फ्राय करते, मी शॅलो फ्राय करत नाहीये. सो तेल तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये सोडूया वडी. तर ही वडी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मी तळून घेते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा आणि करून बघा, खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते. गरमागरम अगदी सॉससोबत चटणी करा पुदिन्याची, त्याच्यासुद्धा म्हणजे खूपच छान लागते. माझा आवाज जरा खूप खराब आहे आज, कारण की सर्दीमुळे. तर वडी झालेली आपली रेडी. चला प्लेटिंग करून घेऊया आपण. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे सर्वात पहिले मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. तर हे अशा प्रकारे आपण वडी घेतलेली आहे तळून. बाकीच्या सुद्धा मी तळून घेते आणि जेवढ्या आपल्याला वापरायच्या आहेत, जेवढ्या गरज आहे तेवढेच आपण तळायचे. बाकीचे आपण डब्यात भरून फ्रीजमध्ये 2 दिवसासाठी आरामात ठेवू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन मी येणार आहे तुमच्या भेटीला. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.